जय भोलेच्या गजरात वणीतून निघाली कावड यात्रा. डमरू पथकाच्या सादरीकरणाने भाविक मंत्रमुग्ध. वणी ते शिरपूर काढण्यात आलेल्या सर्वात मोठी कावड यात्रेला जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जय भोले तसेच डमरूच्या गजराने वणी नगरी दुमदुमली. अनेकांनी या कावड यात्रेचे स्वागत केले. वणीतील प्रमुख मार्गाने या कावड यात्रेने आपापले खांद्यावर कावड घेऊन नाचत गाजत प्रस्थान केले. ही कावड यात्रा जैताई माता देवस्थान वणी येथून काढण्यात आली. त्यात छत्रपती शिवाजी महाराज चौक, खाती चौक, गांधी चौक, रंगनाथ स्वामी मंदिर चौक, MIDC चौक या मार्गाचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय खाडे आमदार यांच्या निवासासमोर आमदार संजय देरकर, रंगनाथ स्वामी मंदिर येथे मंदिराचे विश्वस्त मंडळ, विजयबाबू चोरडिया यांचे फार्म हाऊस येथे कुणालबाबू विजयबाबू चोरडिया, चारगाव चौकी येथे अंकुश बोडे यांनी या कावड यात्रेतील भाविक भक्तांसाठी चहापाणी नाश्त्याचे आयोजन केले. या कावड यात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणून मध्य प्रदेश येथील डमरू पथक यांच्या सादरीकरणाने अनेकांचे लक्ष वेधले. स्थानिक कलावंतांनी शिवाजी व महाकाल यांची वेशभूषा साकारली. अनेकांनी यांची कलाकृती आपापल्या मोबाईलमध्ये कैद केली. पदावली श्री गुरुदेव वारकरी भजन मंडळाचा या कावड यात्रेत सहभाग होता. कावड यात्रेतील सहभागी भाविकांनी आपापल्या कावडमधले गंगाजल शिरपूर गडावर शिवलिंगावरती अर्पण केले. जय भोलेचा गजर करून अनेक भाविक शिवजी पुढे नतमस्तक होऊन महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज वणीतून भव्य दिव्य कावड यात्रेला सुरुवात करण्यात आलेली आहे. सदर ही कावड यात्रा वणी ते शिरपूर शिवगड येथे जाऊन कावडमध्ये असलेलं गंगाजल तिथे समर्पित करणार आहे. तर आपल्यासोबत या कावड यात्रेमध्ये काही भक्तगण आपल्यासोबत जुळलेले आहे. तसेच या कावड यात्रेला विविध सामाजिक राजकीय संघटनांनी सुद्धा इथे सहभाग दर्शवला आहे. आपल्यासोबत मानव युवा शक्तीचे सुद्धा कार्यकर्ते आणि पदाधिकारी इथे उपस्थित आहे. या भागाचे नारायणजी गोडे साहेब समाजसेवक आपल्यासोबत जुळलेले आहे. तर आजच्या कावड यात्रेच्या निमित्ताने आजचा प्रतिसादाबद्दल काय बोलाल?
आजचा जो प्रतिसाद आहे, संपूर्ण शहर आणि वणी विधानसभा क्षेत्रातील सर्व भाविक आणि सर्व नागरिकांना आनंद देणारा आहे आणि उत्कृष्टपणे सर्व सर्व नागरिक, सर्व जनता या रॅलीमध्ये, कावड यात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मी संपूर्ण या कावड यात्रेमध्ये सहभाग घेतलेल्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
मानव युवा शक्ती फाउंडेशनच्या आपल्यासोबत सचिव ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते आपल्यासोबत आहे. आजच्या प्रतिसादाबद्दल काय बोलाल?
सर्वप्रथम तर सर्व शिवभक्तांना श्री शिवाय नमस्तुभ्य. आपल्या वणी शहरामध्ये मागील वर्षापासून काशी महाशिवपुराण समितीच्या वतीने मागच्या वर्षी पण कावड यात्रा झाली होती, पण आपल्या वणी शहरात एक दुर्दैवी घटना घडली. राज जयस्वाल आणि त्यांचं कुटुंब एका दुर्घटनेमध्ये विलीन झालेला आहे. मी आजच्या दिवशी त्यांच्या देखील स्मृतीला पावन ते आठवण काढते आणि त्यांना विनम्र अभिवादन करते. आज वणी शहरात संपूर्ण ठिकाणी शिवमय वातावरण झालेलं आहे. वणी ही एक भाग्याचं ठिकाण आहे. इथे संत जगन्नाथ बाबा यांचं एक स्थळ आहे आणि आज वणी शहरातले सगळे भक्तजन एकत्र येऊन वणीतीलच नाही तर वणी विधानसभा मतदारसंघातील सगळे लोक इथे आलेले आहे, विविध संघटनेचे, विविध मंडळाचे. मी आजच्या या दिनाला शुभे कावड यात्रेच्या आयोजकांचे खूप अभिनंदन करते आणि समस्त वणी शहरातल्या लोकांना श्री शिवाय नमस्तुभ्यते, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
या कावड यात्रेची ज्याने बीजे रोवली, ज्याने निर्मिती केली, तसं ते व्यक्तिमत्व होतं ते राजाभाऊ जयस्वाल यांचं कुटुंब आज ते अनंतात विलीन झालेलं आहे. पण यांच्या कुठेतरी कार्याला आज पौर्णिमाताई श्रीमाती यांनी उजाळा दिलेला आहे आणि या कावड यात्रेला वणी उपविभागातील काही जनतासुद्धा इथे उपस्थित झालेली आहे. आपल्यासोबत जुळलेले आहे प्रबोधनकार स्वातीताई ठेंगणे. स्वातीताई ठेंगणे, काय बोलाल?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. या ठिकाणी आपण वणी शहरामध्ये बघत आहात किती उल्हासदायी वातावरण झालेलं आहे. सर्व भक्तगण खेड्यापाड्यातून आले आहे आणि शिवनामामध्ये रममाण झालेले आहे. आज द्वादश ज्योतिर्लिंगांचं वर्णन शिवमहापुराणामध्ये आलेलं आहे, स्कंद संहितेमध्ये आलेलं आहे, स्कंद पुराणामध्ये आलेलं आहे, कोटिरुद्र संहितेमध्ये, आणि त्याप्रमाणे अद्भुत वातावरण आज शिवमय या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्या द्वादश ज्योतिर्लिंगाचं दर्शन आज मात्र वणी नगरीतून शिरपूर देवस्थानकडे प्रस्थान झालेलं आहे आणि सगळे भाविकगण मात्र आपल्या तनमन धनाने या ठिकाणी समर्पित होऊन आपल्या कावडमध्ये जल घेऊन शिवाला अर्पण करण्यासाठी हा मात्र पायी प्रवास करतोय. हा फक्त त्यांचा शारीरिक नाही तर शरीरासहित मानसिक आणि बौद्धिक प्रवास ज्ञानप्राप्तीच्या दिशेने चाललेला आहे. आणि म्हणून द्वादश ज्योतिर्लिंगाप्रमाणेच सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैन महाकाल ओंकारम ममलेश्वरम परल्यम वैजनाथंच डाकिनम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम द्वारुकावने. आणि या 12 ज्योतिर्लिंगाचं आज मात्र साक्षात दर्शन त्या ठिकाणी सर्वांना घडणार आहे. आणि म्हणून सर्वांना मी या ठिकाणी
आपल्यासोबत ज्या कावड यात्रेची ज्यानं आता सुरुवात येते पूर्ण धुरा हातामध्ये घेतलेली आहे, अतिशय मोठ्या जल्लोषामध्ये या कावड यात्रेची इथे सुरुवात आज वणीतून होत आहे. या कावड यात्रेचा ज्यानं पुढाकार घेतला आपल्यासोबत आहे, काय बोलाल आजच्या आयोजनाबद्दल?
बोलायला काहीच मला ठेवलेलं नाही आहे. तुम्हाला दिसून राहिलेलं आहे का काय आहे, बस हेच महादेवाची जी इच्छा आहे और आणि पुढच्या वर्षी आमचं असंच सक्सेस राहू द्या, बस हेच माझी इच्छा आहे.
सर्वांच
हर महादेव,
हर हर महादेव.
श्री शिवाय श्री शिवाय.
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं.
आपल्यासोबत मानव युवा शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष निबरड साहेब आहे. निबरड साहेब, काय बोलाल?
सर्वप्रथम सर्व भाविकांना श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा अतिशय जल्लोखाचा सर्व वणीकर शिवमय सर्व भाविक होऊन गेले आहे, ते भक्तिमय झाले आहे, ते यात मला खूप आनंद आहे. तसेच या यात्रेचे जे आयोजन केले आहे ते माझे शैलेश भाऊ ढोके यांनी केले आहे. खूप खूप अभिनंदन. असेच कार्यक्रम होत राहो याबद्दल खूप धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये या कावड यात्रेला बहुसंख्येने आज भक्तगण उपस्थित झालेला आहे. वणीतून खूप मोठ्या कावड यात्रेला सुरुवात झालेली आहे. वणी ते शिरपूर या गडावरती ही कावड यात्रा प्रस्थान करणार आहे आणि या कावड यात्रेला चहा, नाश्ता आणि विविध असे खाद्यपदार्थांची व्यवस्था काही शिवभक्त यांच्या अनुयायांनी केलेली आहे. त्याचाच एक भाग वणीतील दानशूर व्यक्तिमत्व तसेच भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य सन्माननीय विजयबाबू चौरडिया आपल्यासोबत आहे. त्यांनी आज या भक्तगणांसाठी, या कावड यात्रेमध्ये सहभागी भक्तगणांसाठी त्यांनी आपल्या फार्म हाऊस येथे चहा, पाणी, नाश्त्यांची व्यवस्था केलेली आहे. तर सर, आजचं आपलं योगदान या कावड यात्रेसाठी खूप मोठं आहे. आपण या कावड यात्रेला विशेष योगदान देऊन आपण या कावड यात्रेला बळकट केलं आहे. तर तुम्हाला यामध्ये सहभाग घेताना आणि सहकार्य करताना आपल्या मनाला कशा पद्धतीचं सुख, आनंद प्राप्त झाला, काय बोलाल?
कावड वर्ष यात्रा गतवर्षी आमचे मित्र राजाभाऊजी जयस्वाल आणि त्यांची मिसेस श्रद्धा जयस्वाल यांनी ही वणीला सुरुवात केली होती आणि अत्यंत हर्षाने उल्हासाने साजरी झाली होती मागच्या वर्षी. आज ते आपल्यामध्ये नाही आहे. सर्वप्रथम मी त्यांच्या स्मृतीला नमन करतो आहे आणि त्यांचा जे वारसा आहे सर्व कावड यात्रेचा, ते यावर्षी त्यांच्या सर्व मित्रांनी, त्यांच्या सहकार्यांनी, आम्ही सर्वांनी मिळून ते कायम ठेवलेलं आहे आणि हजारो भक्तांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. अत्यंत आनंदाने आतिषबाजी, ढोल ताशे सर्व सर्व हे केलेले आहे आणि भक्तिभावाने लोकांनी आज इथे कावड यात्रेमध्ये सहभाग घेतलेला आहे. या सर्व भाविकांची अनेक ठिकाणी जे गावातील प्रतिष्ठित लोक आहे त्यांनी यांच्यासाठी अल्पोपहाराची वगैरे व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये शिवाजी चौकातही व्यवस्था केली होती, रंगनाथ स्वामी मंदिर यांच्याकडूनही व्यवस्था केली होती आणि इथे मंदरला चोरडिया फार्म्समध्ये आम्ही पण इथं सर्व भाविकांसाठी उसळ आणि केळे अशी व्यवस्था आणि चहाची व्यवस्था इथे केलेली आहे. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घेत आहे. खूप आनंद होत आहे हे सर्व पाहून. आम्ही दरवर्षी याप्रमाणेच आमचं योगदान देत राहू आणि देवाच्या कामात कधी कमी पडणार नाही. देवाच्या आशीर्वादाने सदैव चांगले कार्य करत राहू.
ज्यांनी या कावड यात्रेची निर्मिती सुरुवात केली, आज ते आपल्यामध्ये नाही, ते अनंतात विलीन झालेलं आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये निघलेली कावड यात्रा त्याच्यामध्ये आणि आजच्या कावड यात्रेमध्ये ते उपस्थित नाहीत आपल्यामध्ये, तर त्याच्यात काय फरक, प्रतिसादाबद्दल काय बोलाल?
फरक काहीच नाही आहे. त्यांचा जे वारसा होता ते आजही लोकांनी सर्व कायम ठेवलेला आहे आणि त्यांच्या पावन स्मृतीला मान ठेवून आजही सर्व लोक सहभागी झालेले आहे आणि वेळोवेळी याच्यात पुन्हा वृद्धीच होणार आहे भाविकांची आणि येत्या काळात पुन्हा जोराने आणि जोमाने ही यात्रा होत राहील.
विजयबाबू चोरडिया यांनी या कावड यात्रेला बळकट करण्यासाठी विविध माध्यमांना सहकार्य केलेलं आहे, विविध उपक्रमांना त्यांनी बळकट केलेला आहे आणि आज राजाभाऊ जयस्वाल यांनी सुरू केलेला जो वारसा होता कावड यात्रेचा, याला कुठे पद्धतीचं खंड पडू देणार नाही असंही त्यांनी आपल्या WANI NEWS EXPRESS बोलून दाखवलेलं आहे. वणी न्यूज एक्सप्रेससाठी कॅमेरामॅन शुभम सह विनोद कुमार आदे, वणी.